वक्तव्य एक, अर्थ अनेक. मस्ती कराल तर घरी जाल. आमचे पी एस आणि ओ एस डी सुद्धा मुख्यमंत्री ठरवतात. आमच्या हातात काहीच राहिलं नाही, असं वक्तव्य करत Manikrao Kokate महायुती सरकारचं वर्किंग मॉडेल जगजाहीर केलं आहे. तसंच यामधून माणिकरावांनी अनेक गोष्टींचे संकेत दिले आहेत. म्हणूनच Manikrao Kokate या वक्तव्यामधील मधली ओळ काय सांगतीये, या वक्तव्यामधून Manikrao Kokate काय सांगू पाहत आहेत ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. कृषी मंत्री Manikrao Kokate यांनी एका कार्यक्रमामध्ये बोलताना महायुतीचं वर्किंग मॉडेल सांगितलं आहे. पहिल्याच दिवशी मुख्यमंत्र्यांनी दम दिला, माझ्यासह तुमच्या कुणाच्या जाण्यामुळे सरकारवर काहीही परिणाम होणार नाही, त्यामुळे जास्त मस्ती कराल तर घरी जाल. डिपार्टमेंटचं काम शिस्तीतच झालं पाहिजे. शंभर दिवसांचा कार्यक्रम दिला. आमचे पी एस आणि ओ एस डी सुद्धा मुख्यमंत्री ठरवतात. आमच्या हातात काहीच राहिलं नाही, त्यामुळे आम्हाला काम करावंच लागेल. पण आपणही नीट काम करा, म्हणजे सरकार आणि आपली सांगड बसली पाहिजे. त्यामुळे समाजात एक प्रकारचं स्थैर्य निर्माण होईल, असं वक्तव्य Manikrao Kokate यांनी केलं आहे. या विधानातून त्यांनी खूप काही सांगण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणूनच या वक्तव्याचे काय अर्थ निघत आहेत ते पाहूयात. प्रथमदर्शनी कोकाटे यांचं हे विधान मुख्यमंत्र्यांवरील निष्ठा दर्शवण्याचा मार्ग आणि एक बचावात्मक विधान असल्याचं दिसतंय. एकोणीसशे पंच्याण्णवच्या खटल्यात कोकाटे यांना नुकतीच दोन वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली आहे. त्यांच्या आमदारकीवर टांगती तलवार असताना त्यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची सुद्धा मागणी होत आहे. ते पाहता प्रशासकीय निर्णयांशी संबंधित कोणत्याही वादापासून स्वतःला दूर ठेवण्यासाठी त्यांनी हे विधान केल्याचं पाहायला मिळतंय. पण यापुढे जाऊन याचे अनेक अर्थ निघतात. जेव्हा मुख्यमंत्री मंत्र्यांसाठी वैयक्तिक सचिव अर्थात पी एस आणि ओ एस डी नियुक्तीवर नियंत्रण ठेवतात, तेव्हा इनडायरेक्टली मुख्यमंत्री मंत्र्यांच्या अधिकाराला कुठेतरी हानी पोहोचवत आहेत असं म्हणता येतं. कारण आपापल्या विभागाशी संबंधित धोरणे राबवण्यासाठी, विभागीय कामकाज व्यवस्थापित करण्यासाठी आणि प्रशासकीय अधिकारी आणि राजकीय नेत्यांमध्ये समन्वय साधण्यासाठी मंत्री त्यांच्या सचिव व ओ एस डींवर अवलंबून असतात. त्यामुळे या पी एस आणि ओ एस डींची नियुक्ती जर स्वतः मंत्र्यांनी केली तर त्यांना पुढे त्यांच्यासोबत काम करायला व समन्वय साधायला सोयीस्कर जातं. मात्र हीच नियुक्ती जर मुख्यमंत्र्यांनी केली तर चित्र बदलू शकतं. पारंपरिकपणे मंत्री त्यांचे जवळचे सहाय्यक निवडतात, ज्यामुळे प्रशासनात विश्वास आणि कार्यक्षमता सुनिश्चित होते. जर ते स्वतःचे सचिव आणि ओ एस डी नियुक्त करू शकत नसतील तर त्यांच्या विभागातील त्यांचे अधिकार एक प्रकारे कमकुवत होतात. स्वतंत्रपणे काम करण्याची आणि त्यांच्या प्राधान्यानुसार निर्णय घेण्याचे मंत्र्यांचे अधिकार मर्यादित होऊ शकतात. तसेच मुख्यमंत्र्यांनी नियुक्त केलेले अधिकारी आणि मंत्री यांचा दृष्टिकोन जुळत नसल्यास यातून संघर्ष किंवा अकार्यक्षमता निर्माण होऊ शकते.
त्यामुळे Manikrao Kokate यांच्या या वक्तव्यामधून मुख्यमंत्र्यांद्वारे कसे मंत्र्यांचे अधिकार मर्यादित केले जात आहेत हे सूचित करण्याचा प्रयत्न होत आहे असं म्हणता येतं. आणि आमच्या हातात काहीच राहिलं नाही असं म्हणत त्यांनी त्यांच्या या विधानातून सुद्धा एक प्रकारे हे सूचित केलंय असं दिसतं. मंत्र्यांसाठी मुख्यमंत्र्यांनी निवडलेले पीएस आणि ओएसडी हे अप्रत्यक्षरित्या मंत्र्यांचे वॉचडॉग म्हणून काम करू शकतात. मंत्र्यांच्या प्रत्येक बारीक सारीक हालचालीवर लक्ष ठेवू शकतात आणि याची तपशीलवार माहिती मुख्यमंत्र्यांना देऊ शकतात. तसेच मुख्यमंत्री नियुक्त हे पीएस आणि ओएसडी मंत्र्यांच्या सूचनांपेक्षा मुख्यमंत्र्यांच्या सूचनांना जास्त प्राधान्य देण्याची शक्यता आहे, ज्यामुळे संबंधित विभागाच्या सुरळीत कारभारावर परिणाम होऊ शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामुळे भ्रष्टाचार किंवा मंत्र्यांकडून कोणतेही स्वतंत्र राजकीय डावपेच आखले जात असतील तर मुख्यमंत्र्यांना याची वेळीच माहिती मिळून ते पुढील हानी रोखू शकतात. मात्र यामुळे मंत्र्यांच्या स्वातंत्र्यावर एक प्रकारे बंधने येऊ शकतात आणि mahayuti सरकारमध्ये मुख्यमंत्र्यांचं असलेलं वर्चस्व आणि मंत्र्यांवर लावलेली हीच बंधने सर्वांच्या निदर्शनास आणून देण्यासाठी माणिकरावांनी हे विधान केल्याचा अंदाज अनेक राजकीय जाणकार व्यक्त करतात. तर या विधानामधून Manikrao Kokate नेमकं काय सूचित करू पाहत होते, यावर तुमचं मत काय? माणिकराव कोकाटेंची आमदारकी जाणार का, ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.